Swapnapurti navodaya academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. आणि या अगोदर आपण गेल्या वर्षी नव्याने समाविष्ट झालेले दोन घटक पाहिले होते, कोणाचे प्रकार आणि डाटा ॲनालिसिस. आणि आता आपण पहिल्या धड्यापासून संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी त्याची उजळणी करणार आहोत. तर त्यामध्ये सर्वप्रथम गणितामधल्या पहिल्या धड्याचं नाव आहे संख्या आणि संख्यालेखन पद्धती. हे पहिल्या धड्याचं नाव आहे संख्या आणि संख्यालेखन पद्धती. हा जो घटक आहे हा चार भागामध्ये आपण शिकणार आहोत. यामध्ये या चार भागामध्ये पहिला भाग आहे स्थानिक व दर्शनी किंमत, दुसरा पॉइंट आहे संख्या वाचन, तिसरा पॉइंट आहे संख्यांचे प्रकार आणि शेवटचा पॉइंट आहे सूचनेनुसार संख्या तयार करणे, ज्यामध्ये दिलेल्या अंकांपासून संख्या तयार करायच्या असतात. अशा चार मुद्द्यामध्ये हा घटक आपल्याला शिकायचा आहे. त्यामधला भाग एक म्हणजे सर्वात प्रथम जो मुद्दा आहे तो म्हणजे स्थानिक व दर्शनी किंमत, भाग एक. या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक व दर्शनी किंमत याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. स्थानिक व दर्शनी किंमत पहिल्या धड्यामधला सर्वात पहिला जो पॉइंट आहे स्थानिक आणि दर्शनी किंमत याबद्दल आता आपण थोडक्यात माहिती पाहू. ओके, पहिला पॉइंट आहे स्थानिक व दर्शनी किंमत, त्यालाच आपण म्हणतो face value and place value. स्थानिक आणि दर्शनी किमतीलाच प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू असं म्हटलं जातं. त्यामधला पहिला पॉइंट पाहू आपण, स्थानिक किंमत. फर्स्ट पॉइंट स्थानिक किंमत, त्यालाच म्हणतो आपण प्लेस व्हॅल्यू. संख्येतील कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत जर काढायची असेल तर ती स्थानिक किंमत त्या संख्येतील अंकाच्या स्थानावरून ठरते. तो अंक कोणत्या स्थानावर आहे त्यावरून त्या अंकाची स्थानिक किंमत ठरवली जाते. The place value of a digit is determined by its place in the given number. त्या संख्येमध्ये त्याचं प्लेस कोणतं आहे त्या प्लेसवर त्याची प्लेस व्हॅल्यू आयडेंटिफाय केली जाते. स्थानिक किंमत तो अंक ज्या स्थानावर आहे त्यानुसार ठरते, त्यालाच आपण स्थानिक किंमत असे म्हणतो. या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे 47,38,24,691. आणि या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत कशी काढायची, त्याच्या अगोदर स्थानिक किमतीचा खरा अर्थ नेमका काय असतो ते मी सांगतो तुम्हाला. एकक स्थानी एक अंक आहे 1, एकक स्थानच्या अंकाला 1 ने गुणायचं म्हणजेच त्याची स्थानिक किंमत मिळते आपल्याला. एकची स्थानिक किंमत किती आली मग 1, एकची स्थानिक किंमत आली 1. दशक स्थानी 9 हा अंक आहे, दशक म्हणजे 10 असतंय म्हणून याला 10 ने गुणायचं असतं. मग 9 10 90, 9ची स्थानिक किंमत किती आली 90 आली. त्यानंतर शतक म्हणजे 100 असतं, मग शतक स्थानी कोणता अंक आहे 6, मग 6ला 100 ने गुणणं अपेक्षित आहे. 6ला 100 ने गुणल्यानंतर किती आलं 600. ही झाली 6ची स्थानिक किंमत. त्यानंतर हजार स्थानी, हजार स्थानच्या अंकाला 1000 ने गुणायचं असतं. हजार स्थानी 4 हा अंक आहे, 4ला 1000 ने जर आपण गुणलं तर उत्तर येईल 4000. मग 4ची स्थानिक किंमत आली 4000. त्यानंतर 10,000 म्हणजे याला 10,000 ने गुणायचं असतं. 10,000 स्थानी अंक आहे 2, 2ला जर आपण 10,000 ने गुणलं तर 2ची स्थानिक किंमत किती येईल मग 20,000. हा याचा खरा अर्थ असतो. स्थानिक किंमत तो अंक ज्या स्थानावर आहे त्या स्थानाने त्याला गुणायचं असतं, ते असते स्थानिक किंमत. परंतु त्यानंतर लक्षस्थानी कोणता अंक आहे 8, मग 8ला 1 लक्षने गुणलं मग 8ची स्थानिक किंमत आली 8 लक्ष. याचप्रमाणे आपण वरच्या स्थानिक किमती सुद्धा काढू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे जेव्हा एखाद्या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला शोधायची असते तर तो अंक ज्या स्थानावर आहे त्या स्थानाने त्या अंकाला गुणायचं असतं. हा स्थानिक किमतीचा खरा अर्थ आहे. स्थानिक किंमत अंकाच्या स्थानावरून ठरते, तो ज्या प्लेसवर आहे त्यानुसार त्याची स्थानिक किंमत ठरत असते. हे एवढी माहिती स्थानिक किमतीसाठी पुरेशी आहे. परंतु आपल्याला नेहमी आता स्थानिक किमतीवर उदाहरणं येतात नवोदयच्या परीक्षेमध्ये आणि त्या ठिकाणी असा गुणाकार करत बसणं हे परवडणार नाही. दरवेळेस स्थानिक किंमत काढायची लक्ष स्थानच्या अंकाची, ते अंक घ्यायचा, त्याला एक लक्षाने गुणायचं, मग ते आपल्याला एवढं फायद्याचं राहणार नाही, आपला वेळ जास्त वाया जाईल. त्यामुळे स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत आपण आता घेणार आहोत, ज्यांना तुम्हाला ना गुणाकार भागाकार काही करत बसण्याची गरज नाही. स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत आपण या ठिकाणी या स्लाइडमध्ये घेणार आहोत.
बघा, त्या स्थानाने गुणत बसलं तर जास्त वेळ जाणार आहे वायाला आपला, त्यामुळे आपण आता स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत घेऊ. ज्या अंकाची स्थानिक किंमत काढायची असेल त्या अंकापुढे जेवढे अंक असतील तेवढे शून्य त्या अंकावर द्यावे. ज्याची स्थानिक किंमत काढायची तो अंक घ्यायचा, त्याच्या समोर किती अंक आहे पुढं ते मोजायचे आणि तेवढे शून्य द्यायचे. झालं. ही स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत. ना बेरीज ना वजाबाकी, गुणाकार ना भागाकार, काही करत बसण्याची गरज नाही. आता 78,379 या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आपण काढणार आहे. 7ची स्थानिक किंमत काढायची. 7च्या पुढं किती अंक आहेत? 1, 2, 3, 4. मग 7च्या समोर किती शून्य दिले आपण? 1, 2, 3, 4. 7ची स्थानिक किंमत आली 70,000. 7 हा 10,000 स्थानी आहे. मग आपण त्याला 7ला 10,000 ने गुणल्यावर पण 70,000 येणार आहे. पण गुणाकार वाचला का नाही आपला? वाचला. त्याचं कारण काय आहे की आपण त्याच्या समोरचे अंक मोजले आणि तेवढे शून्य दिले. एवढी सोपी पद्धत आहे. 8ची स्थानिक किंमत काढायची, 8 लिहायचे, त्याच्या समोर किती अंक आहे? 1, 2, 3. मग 1, 2, 3 शून्य दिले. मग 8ची स्थानिक किंमत किती आली? 8,000. कारण 8 हा हजार स्थानी आहे. 8ला जर 1,000 ने गुणलं तर त्या ठिकाणी 8,000च येणार आहे, परंतु आपण गुणाकार वाचवला, वेळ आपला वाचवला. त्यानंतर 3ची स्थानिक किंमत, 3च्या समोर 1, 2, 2च अंक आहे, मग 2 शून्य दिले. 3ची स्थानिक किंमत किती आली? 300. 3 हा शतक स्थानी आहे, मग खरा अर्थ काय आहे? 3 गुणिले 100, याचं पण उत्तर 300 येणार आहे. पण हे करत बसण्याची गरज आहे का आपल्याला? काही गरज नाही, कारण त्याच्या समोरचे फक्त आपण अंक मोजले तेवढे शून्य दिले. 7ची स्थानिक किंमत 7 लिहिले, त्याच्या समोर एक अंक आहे, किती शून्य दिले? 1 शून्य. 7ची स्थानिक किंमत आली 70. आणि एकक स्थानचा अंक आहे 9, 9 लिहिले, त्याच्या समोर काहीच अंक नाही, मग काहीच शून्य द्यायचे नाही. बळजबरी द्यायचे का शून्य? नाही, काही गरज नाही. त्याच्या समोर काहीच अंक नाही, मग काहीच शून्य दिले नाही. 9ची स्थानिक किंमत आली 9. ही स्थानिक किंमत काढण्याची सोपी पद्धत आहे. यामध्ये आपल्याला गुणाकार करत बसण्याची गरज नाही, तो वेळ आपला वाचणार आहे. त्यानंतर आता पुढची स्लाइड घेऊ आपण.
स्थानिक किमतीबद्दल आपण एवढी माहिती मिळवली ती पुरेशी आहे. बघा, स्थानिक किमतीबद्दल आपण काय माहिती पाहिली. स्थानिक किंमत ही तो अंक कोणत्या स्थानावर आहे दिलेल्या संख्येत त्याच्यावरून ठरत असते. आणि मग त्याचा अर्थ पण पाहिला आपण, त्या स्थानाने त्याला गुणायचं. परंतु अजून मग गुणाकार करत बसण्यापेक्षा आपण सोपी पद्धत पाहिली की त्या अंकाच्या समोरचे अंक मोजायचे आणि तेवढे शून्य द्यायचे, ती झाली त्याची स्थानिक किंमत. त्यानंतरचा पुढचा पॉइंट आहे दर्शनी किंमत, त्याला म्हणतो आपण फेस व्हॅल्यू, दर्शनी किंमत. दर्शनी किंमत बघू आपण आता, त्याला फेस व्हॅल्यू म्हणतो. कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत म्हणजे तो अंकच होय. ज्या अंकाची दर्शनी किंमत काढायची असते तो अंकच त्याची दर्शनी किंमत असते. दुसरं काय आहे, जी दिसते तीच असते. हे वाक्य महत्वाचं आहे, जी दिसते तीच असते दर्शनी किंमत. फेस व्हॅल्यू म्हणजे काय असते, Value of itself, value of itself, जी दिसते तीच असते. मग आपण नेहमी उदाहरण घेत असतो की आपण आरशात बघितलं मग आपणच दिसतो ना स्वतः, का आपला मित्र दिसन, आपली मैत्रीण दिसन का आपल्याला? नाही. आपण ज्या वस्तूकडे पाहतो तीच वस्तू आपल्याला दिसत असते. हनुमानाच्या मंदिरामध्ये गेलो आणि तुम्हाला तिथं महादेव दिसला हनुमानाच्या मूर्तीच्या जागी, असं होईल का कधी? नाही. जी दिसते तीच असते. अतिशय सोपं, कुठलं कॅल्क्युलेशन नाही, काही नाही. मग या ठिकाणी एक संख्या लिहिली आपण 7,80,923 आणि त्यातल्या प्रत्येक अंकाची आपण दर्शनी किंमत काढतोय. मग 7ची दर्शनी किंमत, 7 कडे पाहिल्यावर काय दिसलं तुम्हाला? 7. मग त्याची दर्शनी किंमत काय येणार आहे? 7च. 8 कडे पाहिल्यावर काय दिसलं? 8. मग त्याची दर्शनी किंमत 8च. 9 शून्याची दर्शनी किंमत 0च. 9ची दर्शनी किंमत 9च, 2ची 2च आणि 3ची 3च. दर्शनी किंमत हा पॉइंट अतिशय सोपा आहे. त्यानंतर पुढे जाऊ आपण. ओके, आता बघा, खालील संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत लिहा. अशा प्रकारचं एक उदाहरण घेतोय आपण. खालील संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत आपण लिहिणार आहे. बघा, एक संख्या लिहिलेली आहे इथं 5,24,073, 5,24,073 अशी एक संख्या लिहिलेली आहे.
आता आपल्याला गुणाकार भागाकार काय करत बसण्याची गरज नाही, लवकर आपण लगेच सोडू. आता 5ची स्थानिक किंमत 5 लिहिले, त्याच्या समोर किती अंक आहे? 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 दिले 5 0 आपण. मग 5ची स्थानिक किंमत किती आली? 5 लक्ष. आणि दर्शनी किंमत तीच 5च. त्यानंतर 2 2 10,000 स्थानी, त्याच्या समोर 4 अंक आहे, 4 0 दिले. 2ची स्थानिक किंमत किती आली मग? 20,000. आणि 2ची दर्शनी किंमत काय येईल? 2च, जे दिसते तीच असते. 4, 4च्या समोर 3 अंक आहे, मग 3 0 दिले. 4ची स्थानिक किंमत किती आली? 4000. आणि 4ची दर्शनी किंमत 4च. 0, 0च्या समोर 2 अंक आहे, पण असा 0 लिहिला आणि त्याच्या समोर पुन्हा 2 0 दिले. 10 जरी 0 दिले इथून पुढं तरी याची किंमत काय राहणार आहे? 0च राहणार आहे. मग बळजबरी किती 0 देत बसायचं का त्याच्या समोर? काही गरज नाही. मग शून्याची स्थानिक किंमत काय आली रे? 0च. आणि दर्शनी किंमत सुद्धा 0च. शून्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत 0च असते. त्यानंतर एकक स्थानचा अंक होता 3, त्याची स्थानिक किंमत किती आली? 3, कारण त्याच्या समोर अंकच नाहीये, मग 0च दिला नाही आपण. आणि 3ची दर्शनी किंमत काय आली? 3च. हे एक उदाहरण आहे, ह्या बाजूला एक उदाहरण घेऊ आपण अजून. 8, 8च्या समोर 1 2 3 4 5 अंक आहे, 5 0 दिले. 8ची स्थानिक किंमत किती आली मग? 8 लक्ष. 3ची स्थानिक किंमत किती आली? त्याच्या समोर 4 अंक आहे, 4 0 दिले, 30,000. शून्याची स्थानिक किंमत काय आली आणि दर्शनी सुद्धा काय आली? 0. 5च्या समोर किती अंक आहेत? 2. मग 5च्या समोर 2 0 दिले, 5ची स्थानिक किंमत किती आली मग? 500. आणि दर्शनी किंमत 5. 4च्या समोर किती अंक आहे? 1. मग 1 0 दिला, 4ची स्थानिक किंमत 40 आणि 4ची दर्शनी किंमत 4च. एकक स्थानचा अंक आहे 1, त्याची स्थानिक किंमत आली 1 आणि दर्शनी किंमत आली 1. मग या ठिकाणी एक निरीक्षण केलं आपण की शून्य जो असतो शून्य, शून्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत नेहमीच नेहमीच काय असते? शून्य असते. कोणतीही संख्या असो.
कोणती संख्या असो, शून्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत काय असते? शून्यच असते. आणि अजून एक नियम तयार झाला, एकक स्थानांच्या अंकांची स्थानिक व दर्शनी किंमत सारखीच असते. एकक स्थानांच्या अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत सारखीच असते. इथं दोन्हीकडे पाहिलं आपण, एकक स्थानी जो अंक आला त्याची स्थानिक दर्शनी सारखी, स्थानिक दर्शनी सारखी. आणि शून्य कोणत्याही स्थानावर येऊ द्या, लक्ष स्थानावर येऊ द्या, हजार येऊ द्या, 10,000 येऊ द्या, शतक येऊ द्या, शून्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत काय येणार आहे? शून्यच येणार आहे. तर ठीक आहे, या ठिकाणी आपण आज स्थानिक आणि दर्शनी किंमत याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. यानंतरच्या तासिकेमध्ये आपण स्थानिक आणि दर्शनी किमतीवर येणारे जे उदाहरणं आहेत, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे उदाहरणं येतात ते उदाहरणं आपण पाहू. पण त्या अगोदर तुम्हाला स्थानिक आणि दर्शनी किंमत काढता येणं महत्त्वाचं आहे. त्याचे हे दोन नियम लक्षात ठेवायचे. ह्या PDF वरून तुम्ही स्टॉप करून वहीमध्ये नोट्स तयार करू शकता. आणि यानंतरचे कंटिन्यू तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पुढचे व्हिडिओ पण प्राप्त होतील. आणि व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप लिंकच्या माध्यमातून व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, ज्यामध्ये ह्या सर्व PDF तुम्हाला व्हॉट्सॲपवर मिळतील. धन्यवाद.